रायगड जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ज्येष्ठ समाजसेवक शेख अब्दुल्ला यांचा सत्कार. राज्यभरात कार्यसम्राट लोकनेतृत्व म्हणून अजितदादा पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात येत असतो. राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कर्तृत्ववान बांधव, माजी सैनिक, शासकीय अधिकारी, कर्मचारी अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान बांधवांची कार्याची दखल घेत रायगड जिल्ह्यात विशेष सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात येत असताना रायगड जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ज्येष्ठ समाजसेवक शेख अब्दुल्लाई यांच्या आई समाज कल्याण संस्था यांनी अनेक वर्ष केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत कर्तृत्ववान बांधव म्हणून त्यांच्या निवासस्थानी जाऊन शॉल, पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्र व शिवरायांचे चित्र असलेली फ्रेम सन्मान भेट म्हणून देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताई चव्हाण व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानत उपमुख्यमंत्री अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत शेख अब्दुल्ला यांनी सन्मान स्वीकारला.
So kind of you. तुमच्या सर्वांचे आभार. सर्वप्रथम माझा नमस्कार तुम्हा सर्वांना आणि तुम्ही माझ्यापर्यंत आले त्याबद्दल नक्कीच मी तुमचा आभारी आहे. माझं नाव शेख अब्दुल हाई. मी वावंजे गावी इथे जन्मलो. बालपण ते माध्यमिक शिक्षण माझं वावंज्याला झालं आणि ग्रॅज्युएशन माझं पनवेलला झालं. त्याच्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये मी काम करत होतो. करत असताना काहीतरी पुढे चांगलं करावं म्हणून, आर्थिक प्रगती व्हावी म्हणून फॉरेनलाच गेलो आणि सौदीमध्ये मी एक 20 वर्ष काम केलं. त्याच्यामध्ये जे पैसे काही मी जमवले ते पैसे परत मायदेशी घेऊन आलो आणि गावाजवळ जमीन घेऊन तिथे कंपनी काढली. समाजकार्यामध्ये वावंजे हायस्कूलमध्ये जिथे मी शिकलो त्या हायस्कूलमध्ये मॅनेजमेंट कमिटीवर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करायला सुरुवात केली. नंतर मी आई समाज कल्याण संस्था ही रजिस्टर्ड संस्था स्थापन केली. संस्थेमध्ये CSC centre, महा ई सेवा सेंटर हे दोन सेंटर घेतले आणि त्या सेंटरच्या माध्यमातून गोर गरीब, आदिवासी आणि जे अल्पसंख्याक आहेत, ज्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण फार कमी आहे, अशा व्यक्तींना गव्हर्नमेंटच्या स्कीमचा बेनिफिट सुद्धा मिळत नाही आणि त्यामुळे तो तो भाग आयडेंटिफाय करून आम्ही मग हे सगळे CSC centre आणि महा ई सेवा या माध्यमातून त्यांची डॉक्युमेंट्स आम्ही करेक्शन करतो, नवीन डॉक्युमेंट्स देतो, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीमा त्यांपर्यंत पोहोचवतो. आम्ही टेलरिंगचे फ्रीमध्ये क्लासेस सुरू केलेले आहेत. सर्व गावातल्या महिलांना, मुलींना आता आम्ही टेलरिंगचे क्लासेस देतोय. माझं हे काम बघून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ह्या पक्षाने हे ओळखून माझ्यापर्यंत आले, त्याबद्दल मी नक्कीच अशा पक्षांचा आणि तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी नम्र आहे, तुमचे आभारी आहोत. असेच तुम्ही सुद्धा दुसऱ्या लोकांना पण प्रोत्साहित करा, जेणेकरून त्या लोकांना सुद्धा तुमच्या पक्षाबद्दल आपुलकी वाटेल आणि ते सुद्धा जास्त जोमाने काम करू शकतील, मोटिवेशन होईल. तर असं मोटिवेशन तुम्ही करत राहा. Thank you very much.